कळवण तालुक्याचे माजी आमदार यांनी सातत्यानं शेतकऱ्यांच्या पिकांना हमीभावाची मागणी करीत राज्य शासनाची झोप उडवली. गावित साहेबांच्या जनआंदोलनाची नोंद नुसती भारतातच नव्हे तर गिनीज बुकात नोंदली गेली आहे. शेतकरी आणि कष्टकऱ्यांचे खरे प्रश्न सोडवायचे असतील तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून JP Gavit साहेबांना पुन्हा उमेदवारी देऊन त्यांना पुन्हा आमदार व मंत्री करण्याची जबाबदारी जनतेची, असं आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य शैलेश पवार यांनी केलं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कळवण शाखेच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. कार्यालयाचं उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य, मराठा विद्याप्रसारक संस्थेचे संचालक रवींद्र बाबा देवरे यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष शैलेश पवार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितलं की तालुक्यातील टक्केवारीच्या प्रथेमुळे तालुक्यातील विकास खुंटतोय. महायुती सरकारचं धोरण आणि घाणेरडे राजकारण यामुळे महाराष्ट्र मागे पडलाय. कार्यालयाच्या उद्घाटन तसंच जनसंवाद सोहळ्याप्रसंगी आमदार JP Gavit यांनी उपस्थित जनसमुदायाचं तसंच महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांचं, पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांचे आभार मानले. तसंच कार्यालयाचे यश हे कार्यकर्त्यांच्या जोरावर आणि जनतेच्या विश्वासावर ठरवलं जात असल्याची भावना यावेळी त्यांनी व्यक्त केली.
आम्ही तुमच्या विरोधात होतो, आता तुमच्याबरोबर काम करायची इच्छा आहे आणि आमचे प्रश्न जे काही सामान्य प्रश्न आहेत ते सुटले पाहिजेत ही त्यांची अपेक्षा आहे. घरकुल मिळालं पाहिजे, रस्ता चांगला झाला पाहिजे, शेतीला पाणी मिळालं पाहिजे. त्याचबरोबर काही लोक जे सिंगल फेजिंगचे अपेक्षित आहेत त्यांना वीज मिळाली पाहिजे.
गावित साहेब एक नेता आहे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला की लोक म्हणतात की फक्त साहेबांनी प्लॉटच द्यायचे का, साहेबांनी रेशन कार्ड हेच द्यायचे का? पण मित्र हो, जर जमीन नसेल, तुमच्या घरात रेशन नसेल तर तुम्ही खाणार का? आणि गरीबातला गरीब विचार करणारा असा हा सर्वांचा आवडता नेता गावित साहेब यांच्या पाठीशी सर्व आदिवासी समाज आणि आमच्या सगळ्या संघटना आणि आमच्या महाआघाडीचे काँग्रेस पक्ष त्यांच्यासोबत राहणार आहे आणि त्यांना ताकद देण्याचं काम आम्ही सर्व करू. या ठिकाणी एवढंच या निमित्ताने मला सांगायचं आहे.
आता आपण नव्या उमेदीने, नव्या ताकदीने आदरणीय गावित साहेबांच्या पाठीमागे उभं राहू. अशी निवडणूक, विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर 6 महिन्यात त्याचं मला प्रायश्चित घडलं.
2 मिनिटं लिंक सोडा.
नाही, फार मताने आमदार निवडून आले नाही, परंतु आता ॲडव्होकेट पवार वकिलांनी सांगितलं की यांची लिमिटेड कोऑपरेटिव्ह संस्था आहे.
ठेकेदार होईल, चांगला रस्ता करेल माझ्या तालुक्याला. पण इथं कोण, इथं एखादा कार्यकर्ता आला त्याला काम दिलं जातं. अशा हे इथं राजरोसपणे सुरू आहे, हे सर्व चुकीचं आहे. गावित साहेब, तुम्हाला माझी एक विनंती आहे. मागच्या वेळी जी काही चुकी कळवण शहराची झाली असेल, पण या वेळेस तुम्ही बघाल, या जनतेला माझा शब्द आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. सगळ्यात मोठा लीड या कळवण शहरात तुम्हाला दिला नाही तर मी तुम्हाला कोण दाखवणार नाही. मी परत साहेब तुमच्याकडे कधीच येणार नाही. मी आज तुम्हाला सांगून ठेवतो. अजित पवार आले असतील किंवा हे नेते आता आता संत्री मंत्री येणार आहेत, अहो घाबरून गेले. यांचं यांचं काय अजित पवार काय म्हणत आहेत, त्यांना माहिती आहे त्यांचा माणूस जोरात पडणार, त्याच्यामध्ये घडी घडी येणारच येणारच. आणि त्यांच्या स्टेजवर आले का? अहो मी आज माझ्या म्हणजे मी काही याची गरज नाही मला. याला हा, मला एक सांगा, असा एखादा स्टेज बघितला का गोरगरीब आता ह्या अजितचा सत्कार या फक्त ते कुठे होतं? या गावित साहेबांच्या स्टेजवर होतो. अजित पवार स्टेजवर होता का का नेता आदिवासींचा होता का कोणी गोरगरीब नेता होता का? सगळे व्हाईट कॉलर श्रीमंत टक्केवारीवाले हा?
कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी कळवण तालुक्यातील युवा नेते संदीप वाघ, मनसाराम खिल्लारी, विलास चव्हाण यासह विविध सामाजिक राजकीय क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षात प्रवेश करून कळवण तालुक्यात सत्ता बदलाचे संकेत देऊ केले. यावेळी किसान सभा अध्यक्ष निलेश शिंदे, सावळीराम पवार, सुमित्रा बहिरम, केदा सोनवणे, सुभाष चौधरी, इंद्रजित गावित, चंद्रकांत वाघिरे, राऊत सर, जनार्दन भोये, संतोष देशमुख, अंबादास जाधव, जितेंद्र पगार, टिनू पगार, संतोष गांगुर्डे, जिरेंद्र वाघ, संगीताताई आहेर, राम चौरे, मनोज पगार, राजेंद्र पवार, कृष्णा पगार, मनीष पगार, भगवती चौधरी, यशवंत बागुल, पोपट बर्डे, आबा गांगुर्डे, भाई पाटील, राजेंद्र आहेर, रामा पाटील, बाळासाहेब गांगुर्डे, वसंत रौंदळ, रामदास देवरे, किशोर पवार, सुरेश पगार, संदीप पगार, जगनमाळी, बाळासाहेब शिरसाट, सचिन वाघ, विवेक महाजन, नानू पाडावी, शिवाजी वळणीकर, गोरख पाटील, चंद्रकांत गवळी, रामदास पवार, रशीद शेख, दामू पवार, रवींद्र गुंजाळ आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Prakash Baste, hello Nashik, Kalwan.